मित्रांनो एवढ्या शहरामध्ये ना हे गाई वगैरे चरवायला तो माणूस पा कसा रनिंग करू राहिलं. तिकडे ते जेसीबी वगैरे चालू आहे, पाटाचं काम वगैरे करायचं काम चालू आहे. म्हणजे पाट मोठा वगैरे केला बरं का. इथं गाई पा कशा चरू राहिल्या एवढ्या सिमेंट कॉन्क्रीटच्या जंगलामध्ये गाई चरताना बघितल्यानंतर थोडंसं विशेषच वाटलं बरं का मित्रांनो आपल्याला. आणि बऱ्याच अशा गाई चरू राहिल्या इथं. आता ही जर्सी गाय मित्रांनो, ती शेजारी ना ती सा साधी आपली गावठी गाय बरं का. त्या समोरच्या साईडला पा कशा म्हशी वगैरे चरू राहिल्या. आणि बिल्डिंग पाहा ना मित्रांनो, एकदम उंच उंच अशा बिल्डिंग आहे. इलग्नेटमधून असं ठिकाणी बरं का मित्रांनो. तिकडे ते कृषी थॉन म्हणजे कृषी प्रदर्शन भरलेलं आहे बरं का. एखाद्या व्हिडिओमध्ये आपण ते पण दाखवण्याचा प्रयत्न करू, कारण ते दहा तारखेपर्यंत ते प्रदर्शन राहणार आहे. तर दहा तारखेपर्यंत आपण दाखवू शकतो प्रदर्शन नाही का. आणि आतमध्ये किती तिकीट वगैरे ते पण दाखवू आपण. आणि या बिल्डिंगच्या दुनियामध्ये या गाई वगैरे म्हशी चरू राहिलं मित्रांनो. एवढं मोकळं मैदान ठेवलंय फक्त. आणि थोडंसं काटेरीचं गवत वगैरे दिसू राहिलं आपल्याला बा. काही माणसं ये जा करू राहिले मित्रांनो. या बिल्डिंग पाहणं किती मोठ्या आल्या आणि ते कन्स्ट्रक्शनचं काम चालू पा किती मोठं बांधकाम. ते मशीन जर वापरत असेल एखादं ऑपरेट करत असेल किती क एवढ्या उंचावरून ते ऑपरेट करायचं आहे मित्रांनो. जे पण काही मटेरियल वगैरे राहतं नाही का, समजा सिमेंट असेल वाळू असेल. मित्रांनो सहज आपण थांबलो इथं पाटाजवळ, मग म्हटलं चला आपल्या मित्रासाठी थोडासा व्हिडिओ आपण दाखवू का शहरामध्ये असं पण घटना घडल्या जात्या. आणि इकडे एक जेसीबी चालू आहे बरं का, कोंबा टाका कुबो कोबल्टो असं काहीतरी बरं का बोलको काहीतरी नाव त्याचं आलं. मस्त त्यांचं ते पाटा मोठा करायचं काम चालू आहे. म्हणजे पाणी एकदम सनसन असं पाटाचं पाणी निघून जावं तेवढ्यासाठी त्यांनी ते तिथं चैनीचं चैन कप्पी काय म्हणतो आपण त्याला, चैनीचं मशीन बरं का मित्रांनो. ते जेसीबी सारखंच आहे पण त्याला चैन आहे साखळी सारखं, रणगाडा म्हणतो आपण रणगाडा. आणि ह्याच्या रणगाड्या बघायचा पण आज योग आला आपल्याला. आणि इकडे बाबळीचे काटे वगैरे जास्त आहे बरं का. आणि त्या समोरच्या साईडला आहे ना तिथं शेळ्या वगैरे चालू राहिल्या पाठीमागं. त्या पाटावरती जायचं आहे आपल्याला, जाऊया पाटावरती पण जाऊ आपण. आणि भरपूर अशा गाई मस्त चरू राहिल्या इथं बा. तिकडे समोरच्या साईडला गिरगाई वगैरे. आणि जो फुगा दिसतो ना मित्रांनो तो तिकडं एक बलून नाही का मोठा, त्यांचं ते कार्यक्रमाचा कृषी प्रदर्शन म्हणून नाव आहे त्याच्यावरती, कृषी प्रदर्शन असं सिम्बॉल आहे. आणि जो पण असा मंडप लावलाय तो तो कृषी प्रदर्शनासाठी लावलाय.
आता या गायींना इथं कारण पाटाचं पाणी इथं झिरपतं ना मित्रांनो, इथं इकडं बराच चारा असा होत राहतो बरं का, बराच असा चारा झालेला आहे. आणि तिकडे समोर एक ट्रॅक्टर राहिला पा. आता बहुतेक ट्रॅक्टर तो समोरच्या साईडनं कुठं तरी जाईल, तो पाईप वगैरे घेऊन चाला, म्हणजे बोर बोरवेल वगैरे कुठं लावला असेल ना मित्रांनो. पण मित्रांनो या एवढ्या बिल्डिंगांचं काम चालू आहे, म्हणजे पृथ्वीवरचा कुठला तरी एक भाग कुठेतरी खड्डा पडला असेल ना. एवढं मटेरियल जर आणलंय समजा इथपर्यंत, मग कुठेतरी खड्डा पडलेला असेल आणि पृथ्वीचा समतोल ढासळतो अशा गोष्टीमुळे नाही का. म्हणजे मुंबईपेक्षा एकदम मोठमोठ्या बिल्डिंग इथं तयार झाल्या पा, आपल्याला बघायला भेटेलच. पण निसर्गाच्या सानिध्यात बरेच लोक असे फ्लॅट वगैरे घेत राहतात बरं का मित्रांनो, त्याच्यामुळं मग बॉन्साई, कॅक्टीज अशा झाडांची निर्मिती अशा ठिकाणी होत असते. आणि ट्रॅक्टर आपल्याच साईडने येऊ राहिला मित्रांनो, इकडं समोर ना आपल्याच साईडला ट्रॅक्टर येऊ राहिला पा. चला आपण ट्रॅक्टर पण दाखवू थोडासा. खूप असा जोरात वेगवान ट्रॅक्टर आला बरं का मित्रांनो. इथं गाई वगैरे भरपूर चरू राहिले तिथं. हे बघ ट्रॅक्टर पहा मित्रांनो, भरपूर मोठा असा ट्रॅक्टर आहे मित्रांनो. ते माणूस गाई घेण्यासाठी तिथं आले वाटतं बरं का, काहीतरी तोडू राहिले ते. गाईंचा चारा वगैरे खाऊन झाला मित्रांनो, आता थोडासा इडे गाय चरू राहिली आपली. त्या पलीकडच्या साईडला मित्रांनो तिकडं म्हशी वगैरे गेल्या बरं का त्या साईडला. पण एवढ्या जंगलामध्ये एकच नारळाचं झाड दिसलं मित्रांनो, दोन नारळाचे झाड आहे इथं बरं का. म्हणजे झाडं खूप कमी आहे. आता काही दिवसांनी इथं सुद्धा बिल्डिंग वगैरे होणार आणि काही दिवसानंतर जमिनीवरचा समतोल हा ढासळला जाणार. मित्रांनो कमेंट करून नक्की सांगा का असा निसर्गाचा समतोल ढासळला पाय गेला पाहिजे का? ज्या जमिनीवर ज्या भू भूमातेवर आपण राहतो त्या ठिकाणी नुसतं बिल्डिंगच बिल्डिंग बांधल्या, नुसतं समृद्धी हवेच करून ठेवले तर मग शेती हा विषय राहणारच नाही ना. आणि पिकवायचं काय आणि कमवायचं काय असा विषय होतो ना. मग पालेभाज्या वगैरे ह्या भेटणार नाही आपल्याला. सुद्धा रस्ता क्रॉस करू राहिले मित्रांनो. इथं पाणी पा, चिखल किती पा.
आणि आता त्या शेळ्याचं चर राहिलं पा तिथं समोरच्या साईडला. बाबा पण त्या चिखलातून कसे जातील बा, एवढा चिखलाचा नजारा आहे इथं, एवढ्या चिखलातून प्रवास करायचा आहे मित्रांनो. आणि इथं पाटाला पाणी आलं की त्याच्यामुळे इथं चिखल वगैरे होतोच मित्रांनो बरं का. तेव्हा असं मग त्याच्यामुळे चारा पण होतो. आणि ते शेळ्या गेल्या तिकडे मित्रांनो बरं का. बाबा आले काठी टेकवीत टेकवीत मस्तपैकी. ते शेळ्या इकडून तिकडं आणि तिकडून इकडं त्यांची मजाच खूप अशा तस्तीचंच काम मित्रांनो, इकडून तिकडं तिकडून इकडून पळवायचं. आणि इथं एक जेसीबीचं काम चालू आहे पा, बराच वेळापासून काम चालू आहे मित्रांनो. चला पाटावरती जाऊन बघू आपण नेमकं काय केलं त्यांनी वरच्या साईडनं. अशा पद्धतीनं पाटावरून आहे ना साफसफाईचं काम चालू आहे बरं का. आणि हा पाट आहे ना गंगापूरचा डॅमवरून येतो बरं का. आणि बऱ्याच इकडे शेतकऱ्यांना आहे ना त्या पाटाचं स्वच्छ असं पाणी जातं, पण शहरातून आल्यामुळे ना मित्रांनो मग त्याच्यामध्ये काळी कचरा वगैरे प्लास्टिक वगैरे अशा बऱ्याच गोष्टी याच्यामध्ये पडल्या जात्या बरं का. मित्रांनो उद्याच्या व्हिडिओमध्ये ना आपण तिथं आतमध्ये जायचं बरं का. वीस पंचवीस रुपये तिकीट आहे, जागतिक कृषी महोत्सव दोन हजार पंचवीस. आणि उद्याचा व्हिडिओ नक्की बघा मित्रांनो. आणि उद्या आपल्याला आतमध्ये जायचं, बघू काय काय राहतं कृषी प्रदर्शनमध्ये. आपण पहिल्यांदाच जाणार आहे आतमध्ये. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. चॅनलवरती नवीन असं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि बऱ्याच गाड्या वाहनतळ वगैरे पॅक आहे मित्रांनो इथं. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद मित्रांनो सगळ्यांना.